नमस्कार, मी सरदार जाधव आणि के न्यूजच्या विशेष मालिका आपला जिल्हा आपली ओळखमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. करवीरच्या ऐतिहासिक प्रवासानंतर आज आपण सह्याद्रीच्या रांगांमध्ये आणि घनदाट जंगल, कोसळणारे धबधबे आणि घाट रस्त्यांची नागमोडी वळणं असलेल्या निसर्गाचा वरदहस्त लाभलेल्या तालुक्याची माहिती घेणार आहोत. म्हणजेच शाहूवाडी तालुक्याबद्दल बोलणार आहोत. पण या दुर्गम आणि डोंगराळ तालुक्याला एका छत्रपतींचं, लोककल्याणकारी राजांचं नाव कसं मिळालं? काय आहे इथल्या मातीचा खरा इतिहास? चला जाणून घेऊया. आज आपण ज्याला शाहूवाडी म्हणून ओळखतो ती भूमी एकेकाळी एक दुर्गम आणि घनदाट अरण्यांचा प्रदेश होती. वन्य प्राण्यांनी समृद्ध असलेला हा परिसर शिकारींसाठी प्रसिद्ध होता आणि या परिसराच्या प्रेमात होते kolhapur संस्थानाचे छत्रपती, रयतेचे राजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. महाराज केवळ एक कुशल प्रशासकच नव्हते, तर ते एक उत्तम शिकारी सुद्धा होते. शिकारीच्या निमित्ताने त्यांचं या भागात नेहमी येणं जाणं असायचं. या घनदाट जंगलात त्यांनी विश्रांतीसाठी आणि वास्तव्यासाठी एक जागा निश्चित केली, एक वाडी वसवली. महाराजांच्या वास्तव्याने पावन झालेली ही वाडी पुढे संपूर्ण तालुक्याची ओळख बनली. शाहूंची वाडी यातूनच या तालुक्याला शाहूवाडी हे नाव मिळालं. हे नाव केवळ एका जागेपुरतं मर्यादित राहिलं नाही, तर ते राजा आणि प्रजेच्या अतूट नात्याचं प्रतीक बनलं. शाहूवाडी तालुक्याला जरी शाहू महाराजांचं नाव मिळालं असलं तरी या भूमीचा इतिहास त्याहूनही शेकडो वर्ष जुना आहे. या इतिहासाचा सर्वात मोठा आणि ज्वलंत साक्षीदार म्हणजे विशाळगड. हा तोच विशाळगड आहे ज्याचा उल्लेख छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासात सुवर्णाक्षराने कोरला गेला आहे. पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुटल्यानंतर महाराज ज्या सुरक्षित ठिकाणी पोहोचले तो दुर्गम किल्ला म्हणजे विशाळगड. पन्हाळ्यावर सुरू झालेल्या त्या थरारक पर्वाची सांगता शाहूवाडी तालुक्याच्या कुशीत झाली. शिलाहार काळात खिळगिळ नावाने ओळखला जाणारा हा किल्ला सह्याद्रीच्या घाटमाथ्यावरील एक प्रमुख संरक्षक दुर्ग होता. इतिहासाचा हा तेजस्वी वारसा जपताना आजचा शाहूवाडी तालुका भौगोलिक आणि सामाजिकदृष्ट्या खूप वैशिष्ट्यपूर्ण झाला आहे. शाहूवाडी तालुक्यात मलकापूर ही एक नगर परिषद तर सुमारे 141 गावांचा समावेश असून जवळपास 102 ग्रामपंचायती इथला गावगाडा चालवत आहेत. तालुक्यात 12 पंचायत समिती गण आहेत, तर 4 जिल्हा परिषद मतदारसंघ या तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात. शाहूवाडी हा पूर्णपणे घाटमाथ्यावरचा तालुका आहे. इथलं जनजीवन, शेती आणि अर्थव्यवस्था पूर्णपणे इथल्या भूगोलावर अवलंबून आहे. इथे पन्हाळगडासारखी ऊसाची शेती मोठ्या प्रमाणात दिसत नसली तरी डोंगर उतारावर खाचरं तयार करून प्रामुख्याने भात, नाचणी आणि वरी यासारखी पिके घेतली जातात. kolhapur ला कोकणशी जोडणारे दोन अत्यंत महत्त्वाचे घाटमार्ग आंबा घाट आणि अणुस्कुरा घाट या तालुक्याचे भाग्यविधाते आहेत. वाहतूक आणि पर्यटनाच्या दृष्टीने या दोन्ही घाटांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. तालुक्याला समृद्ध वनसंपदेचं वरदान लाभलेलं आहे. यासोबतच इथे बॉक्साईटचे मोठे साठे सापडतात, ज्यामुळे खाणकाम हा देखील इथला अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे.
शाहूवाडी तालुका म्हणजे निसर्गप्रेमींसाठी एक पर्वणीच आहे. पावसाळ्यात सह्याद्रीचं जे रौद्र रूप आणि मनमोहक रूप अनुभवायला मिळतं ते इथेच. हजारो फूट उंचीवरून कोसळणारा बरकी धबधबा, धुक्याच्या दुलईत हरवून गेलेला आंबा घाट आणि हिरवीगार वनराई हे सगळं पर्यटकांना आकर्षित करतं. पण या सौंदर्याला काही आव्हानाची किनारसुद्धा आहे. प्रचंड पावसामुळे अनेकदा दरडी कोसळण्याच्या घटना घडतात, दळणवळण ठप्प होतं. तसेच घनदाट जंगल असल्यानं वन्य प्राणी आणि मानवातील संघर्ष हे देखील इथे पाहायला मिळतात. तर ही होती शाहूवाडीची ओळख. एका राजाच्या नावाने ओळखला जाणारा पण तरीही निसर्गाच्या कुशीत स्वतःची वेगळी ओळख जपणारा, इतिहासाचा दुर्गम साक्षीदार आणि वर्तमानात निसर्गाशी जुळवून घेत विकास साधणारा तालुका. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आणि छत्रपती शाहू महाराजांच्या नावाचा हा तालुका आहे. आपला जिल्हा आपली ओळखमध्ये पुढच्या वेळी भेटूया एका नवीन तालुक्याच्या माहितीसह. तोपर्यंत पाहत रहा K News Marathi. धन्यवाद.